आज इकडे अं, चंदनबाग, चौधरी कंपाऊंड.
चौधरी कंपाऊंड, भोसले बिल्डिंग, वासुपूज्य बिल्डिंग.
चौधरी कंपाऊंड हे भोसले बिल्डिंग इथे या इथे रस्त्याचा एक म्हणजे एक करोडचा फंड आहे. तो एक करोडच्या फ फंडच्या माध्यमातून आणि बाजूला गटरच्या माध्यमातून दीड करोडचा असं ह्या परिसरातला फंड आहे. त्या माध्यमातून आज एक गणपतीच्या आत रस्ता व्हावा थोडासा म्हणून ते ओपनिंग घाईघाईत ओपनिंग करण्यात आलेलं आहे. आणि त्यात एक चांगला म्हणजे फंड पूर्ण शहर हे म्हणजे काटेकर साहेबांच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून आम्ही फंड आणला आहे. सगळे रोड आहेत इथूनचे, जेवढे बहुतेक रोड आहेत ते सिमेंट कॉन्ट्रॅक्ट होणार आहेत. म्हणजे इथे कुठे आठ करोडचा आहे, कुठे सहा करोडचा आहे, कुठे दोन करोडचा, पण आता काम चालू आहेत, अर्धे काम होणार आहे. तरी पण मी जनतेला सांगतो का आता फक्त एक दोन महिने तुम्ही फक्त हे करा, थोडा त्रास आहे तो त्रास सहन करा, कारण का सगळे रोड आपण पास करून ठेवलेत.
थोडा त्रास.
प्रत्येक दिवशी का प्रत्येक वेळा होणार नाही. आता हे झाल्यात कारण का आधी रोड झालेले आहेत, काही रोड उरल्यात ते आता करायचे आहेत, तर ते आता त्या माध्यमातून एक दोन महिन्यातच सुरू होतील, नाही तर ते पूर्ण होतील काही लोक रोड. तर तुम्ही थोडंसं शांती घ्या, सगळे रोड आपले चांगले होणार आहेत. कारण का पहिल्यासारखं एक एक डांबरी रोड राहणार नाहीत. का डांबरी झाले का परत प्रत्येक वर्षी खड्डे होणार, ते खड्डे होणार नाही. कारण का हे रोड एकदा झाले का दहा वीस वर्ष आपल्याला पण आपल्या इथे आपल्या परिसरात कुठलाही त्रास होणार नाही. हे या या माध्यमातूनच आम्ही सगळे सिमेंटचे रोड आणलेले आहेत. तरी पण आपण थोडं त्याचा त्रास सहन करा. बस एवढं दोन शब्द बोलतो.
वाघमारे या सुपूज्य बिल्डिंग, भोसले बिल्डिंग पर्यंतचा जो रस्ता आहे, शिवतीर्थ मित्रमंडळाच्या कार्यालयापर्यंत जो आर सी सी महाराष्ट्र शासनाच्या मूलभूत सेवा सुविधा अंतर्गत माननीय आमदार महेशजी चौगुले साहेबांच्या प्रयत्नाने हा रस्ता कॉन्क्रिटीकरणाचा आज भूमिपूजन झालेला आहे. या ठिकाणी आमच्या परिसरातील सर्व ज्येष्ठ जे आहेत ते आज ठिकाणी उपस्थित आहेत. आज जो भूमिपूजन सोहळा झालेला आहे तो वासुपूज्य बिल्डिंग ते शिवतीर्थ मित्र मंडळाच्या कार्यालयापर्यंत होणार आहे. येणारा गणेशोत्सव आहे, या परिसरामध्ये सगळीचकडे रस्त्यांची कामं चांग चांगल्या प्रकारे चालू आहेत, परंतु लोकांनी सगळ्यांनी एक संयम ठेवला पाहिजे. एका एक हे काम होणार एकदाच होणार आहे. डांबरचं कसं ते लाटलं का चालले, परंतु याच्यासाठी फार आपल्याला हे प्रयत्न करायला लागतील, सगळ्यांनी जपलं पाहिजे. आणि हे काम जे होणार आहे कॉन्क्रीटचं हे कायमचं कायमचं का कायमस्वरूपी काम होणार आहे. आणि आता सगळ्यांना प्रत्येकाला वाटते आमची गल्ली कॉन्क्रीटची झाली पाहिजे. त्या माध्यमातून महेश चौगुले साहेबांना आम्ही विनंती केली, त्या प्रयत्नाने आता सुरू होत आहे. आज जो भूमिपूजन झाला या ठिकाणापासून तर ते आपल्या शिवतीर्थ मंडळाच्या कार्यालयापर्यंत होणार आहे आणि बाकीचं जे उर्वरित आहे ते गणेश उत्सवानंतर होईल. परंतु या ठिकाणी असलेले कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना माझी विनंती असेल की आपण सर्वांनी गणेश उत्सवाचा विचार करून येत्या आठ दहा दिवसामध्ये काम कंप्लीट करण्याची तुम्हाला माझी विनंती असेल. आणि या विभागात राहणाऱ्या नागरिकांना कुठल्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागणार नाही पाहिजे. कारण आमच्या मेन रोडला पी डब्ल्यूने खूप त्रास दिला कॉन्ट्रॅक्टरने. आज पी डब्ल्यूचे अधिकारी सुद्धा येणार आहेत दुपारी दोन नंतर, त्यांनाही भेटून हे सगळं आम्ही दाखवणार आहे. परंतु या ठिकाणचं जे काम आहे ते आपल्याला लवकरात लवकर लोकांना चांगल्या प्रकारे आपण जे काम करतो त्याचं एक समाधान झालं पाहिजे. समाधानासाठी आपण लोकांचे काम करतोय, लोकांना चांगलं योग्य सेवा सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत, यासाठी आमचे दोघांचे नेहमी प्रयत्न असतात आणि ते प्रयत्नातून आपल्या कामतगृहाचा संपूर्ण कायापालट आज या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे. सगळे कानाकोपऱ्यामध्ये थोडंफार थोडंफार काने पण काम चालू आहे. तर महेश चौगुले साहेबांनी या ठिकाणी भूमिपूजन केलं, त्यांचं धन्यवाद. उमाकांतजी राठे साहेब या ठिकाणी उद्योगपती आहेत, त्यांचं माजी इन्स्पेक्टर सूर्यकांतजी पवार, जयवंतजी प्रसिद्ध जयवंतजी आहेत, आपल्या पद्मशाली समाजाचे अध्यक्ष रामकृष्ण मास्टर आहेत, सर्व या ठिकाणी मान्यवर आहेत, शिवतीर्थ मंडळाचे कार्यकर्ते आहेत, घाडगे जे आहेत, सर्वांचा आभार आहे. हा तुम्हाला आम्ही एक शाश्वती देतो की लवकरात लवकर करून घेऊ रस्ता, परंतु त्रास होणार नाही याची काळजी घेऊ. कारण बरेच समजलं आम्हाला त्रास होतोय म्हणून तक्रारी पण आल्या, याच्यामध्ये त्रास कुठल्याही प्रकारचा होणार नाही आणि आपली गल्ली सुधारते, आपणही सहकार्य करायचं आहे, एवढी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.